राम राम मंडळी. मंडळी आपण आज आहे ना आयुर्वेदिक भाजी बनवणार आहोत आणि ह्या भाजीचं नाव आहे khaparkhuti. तर मंडळी ही khaparkhuti भाजी आहे ना आपल्या शरीरासाठी फार छान आहे बरं का. आपलं रक्त शुद्ध ठेवती आणि तुमच्या रक्ताचे कुठलेही आजार असू द्या आपल्या शरीरात ते कायमची बरी करते. आणि पाऊस पडल्याच्या नंतर मंडळी ही भाजी आहे ना भरपूर उगवत असते बरं का. आई अशी कवळी कवळीच भाजी देऊ ना.
हा हा
आणि जेव्हा या भाजीला बी येतं ना तेव्हा ही भाजी घ्यायची नाही बरं का खाण्यासाठी. तर मंडळी ह्या भाजीचे आहे ना आपल्याला असे पानं खुडायचे आहेत, पण आता घरच्या शेतात असल्यामुळं आणि पाऊस पडल्यामुळं भरपूर भाजी उगवत असते. आई मी भाजी कापून देतो. हा,
दे ना, दे ना, माझ्याकडे दे ना.
रानभाज्या काय करायच्या नेहमी कापून घ्यायच्या, म्हणजे परत खोडं फुटत्यात आणि परत परत आपल्याला भाजी खायला भेटती.
आपल्याला भेटत्यात.
आई आता भरपूर भाजी झाली ना, भरपूर होईल ना मग
हा हा हा, भरपूर होईन आता.
आपण नंतर खुडून घेऊ व्यवस्थित नाही का.
हा,
मंडळी आता गच्च टोपली भरून भाजी घेतलेली आहे आपण. आता स्वच्छ धुवू आणि स्वच्छ चांगली भाजी बनवू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि भाजी बघू शकता,
लय कवळी कवळी भारी भाजी.
इतकी छान आणि इतकी सुंदर भाजी ना, कवळी कवळी फुलं नाही काही नाही, इतकी हिरवीगार. मंडळी आपण आहे ना सगळी भाजी खुडून घेऊ बरं का. आणि इतकी भाजी होणार आहे ना आपली, भरपूर आणलेली आहे. आणि ही भाजी नेहमी बनवत जा, नेहमी खात जा. ही भाजी आहे ना पावसाळ्यात जास्त उगते, हिवाळ्यात त्याच्यापेक्षा जास्त असते, फक्त उन्हाळ्यामध्ये ही भाजी उगवत नाही. जिथं पाणी असतं ना तिथं उन्हाळ्यात पण ही भाजी आपल्याला अवश्य भेटत असते. आपण भाजी ना स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. तुम्ही एक पाण्याने धुवू शकता, दोन पाण्याने धुवू शकता, पण पावसाळ्याच्या ज्या रानभाज्या असतात ना एका पाण्यामध्ये स्वच्छ निघून जातात, कारण की त्याला कीड नसती काही नसती आणि पाऊस पडत असतो नेहमी. फक्त काय होतं पावसामुळे थोडीशी माती उडलेली असते भाजीवर.
मी लसूण खुडीत तोपर्यंत कढाई मांड चुलीवर. लसूण खुडूस तर कढईत आपण.
नेहमी स्वयंपाक आहे ना आपल्या लोखंडी कढईतच बनवायला पाहिजे. एक पळी बास,
टाक अजून एक पळी. बस, धर लसूण टाकतात.
लसणाची फोडणी द्यायची.
हा, हळूच.
गच्च कढई भरली आपली भाजीनी. अशा रानभाज्या आहे ना मंडळी आपल्याला नेहमी भरपूर बनवत जायच्या बरं का. आई अशी परतू परतू घ्यायची ना.
हा,
भाजीला मस्त पाणी सुटलंय आपल्या भरपूर. आणि आता मीठ टाकलं ना आणखीन पाणी सुटन आणि मस्त त्या मिठाच्या पाण्यातच भाजी शिजून होईन आपली.
ह्या लाल लाल मिरच्या घे, लाल लाल मिरच्यानी छान लागती.
आई भरपूर मिरच्या टाकायच्या.
हा, लई नाही टाकायच्या, पोरं खायचे नाही.
थोडी चरचरीत होईना अशा टाकू.
हा, पोरांनी खाल्ली पाहिजे. बास बास बास.
आता मंडळी या खालबात्यामध्ये आपण मिरच्या कुटणार आहोत ना, तर थोडंसं मीठ याच्यातच टाकून घ्यायचंय, म्हणजे चांगली बारीक होती मिरची.
हा, टाक, मिरची बारीक होती.
आई आपण लसणाची फोडणी दिली, मिरच्यात अजून लसूण टाकायचा ना,
टाकू ना थोडा.
म्हणजे आणखीन चांगली लागन भाजी नाही का.
हा, चवदार लागती.
झाल्या मिरच्या लगेच बारीक. मंडळी असा दगडाचा खलबत्ता असला ना लगेच मिरच्या बारीक होत्यात बरं का.
मग काय, थोडा लसूण टाकला म्हणजे मग
बरं
आता एकदम कोरडी कोरडी होईन. आता आपली मिरची कुटून झाली, आता आपण भाजीला टाकून घेऊ. आता अशी हलवते ना म्हणजे चौकड पोहोचल. आपण थोडा शेंगदाण्याचा कूट टाकू. बस का ग?
बस. याच्यासोबत बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर आणि ही भाजी. मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. आता 5 मिनिटं अशीच आपण कमी जाळावर शिजून घेऊ. आपली गरम गरम भाजी तयार झालेली आहे. कढई बाजूला ठेवली. आपण आता गरम गरम मस्त भाकरी पण बनवू. मस्त भाकर थापून झाली आणि तवा पण गरम झालाय. मस्त भाकर भाजलेली आहे. आपण आता खाली आरावर लावू. मस्त अशा आपल्या गरम गरम कडक भाकरी झालेल्या आहेत. आता तुम्ही घ्या हो भाजी न भाकरी.
बरं बरं मंडळी एकदम छान भाजी झाली बरं का.
रानभाज्या दिसत्याच थोड्याशा, पण भरपूर असतात त्या, कढईमध्ये कमी होत्यात ना भाज्या.
पोरांना आणल्या होत्या त्या.
मंडळी भाग्यश्रीनी गरम गरम भाकरी बनवल्यात बरं का.
किती कडक मस्त भाकरी बनवल्यात.
आणि भरपूर भाकरी झाल्यात आणि भाजी भरपूर झाली. भाजी शिजल्याच्या नंतर कमी दिसती, पण कमीत कमी 7 ते 8 माणसं पोटभर जेवतात, आहे की नाही?
हा.
तर मंडळी तुम्ही आठवणीन जेवायला. आई आणि अण्णा तुम्ही भाजी सांगा बरं का कशी झाली. वा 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 आई,
चवदार झाली का अण्णा?
काय भाजी लागती ग. अण्णा कसं काय झाली भाजी?
काही लसूण जादा टाकल्यामुळे किती छान वाटत.
मंडळी अशी भारी भाजी झाली आहे ना, खूप.
दमानी जेवा बर का.
आई पण लई छान भाजी झाली. फक्त मंडळी मिरची, लसूण आणि लसणाची फोडणी, रानभाज्या इतक्या भारी लागतात ना खाण्यासाठी, कधीच कंटाळा येणार नाही रानभाज्यांचा. मंडळी गरमागरम चुलीवरची चवच वेगळी असती बरं का.
सगळेजण आयुर्वेदिक भाज्यांकडे वळले पाहिजे. तर भरपूर असे औषधं मारले जाते तर भाजीपाल्यावर बाजारातल्या.
मंडळी पण तुम्ही काही म्हणा बरं का, रानभाज्या खूप छान लागतात खाण्यासाठी बरं का भाग्यश्री.
रानभाज्या चवदार लागत आता आणि कोणता पण फवारा मारलेला नसतो त्याच्यावर. तर तुम्हाला आजची खापरफुटीची भाजी आणि गरम गरम बाजरीच्या भाकरी कशा वाटल्या नक्की कमेंट करून कळवा.
आणि तुम्ही पण अशा रानभाज्या खात जा, जास्त करून पावसाळ्यामध्ये उगणाऱ्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मंडळी कमेंट करायला विसरू नका बरं का. तर पुन्हा हो, तर मंडळी पुन्हा परत अशा एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपला.
तोपर्यंत धन्यवाद.